मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, मी लग्नाआधी कधीच फराळ बनवलं नाही, कधीच नॉनव्हेज केलं नाही. कारण का माहिती आहे का, माझ्या घरात ऑलरेडी दोन दोन सुगरणी होत्या, एक माझी मम्मी आणि एक माझी ताई. त्यामुळे मला कधीच कोणती गोष्ट करायची गरजच पडली नाही. आणि ताईचं लग्न होईपर्यंत तर मी अशीच फिरायचे, कधी मैत्रिणींच्या घरात, कधी काकांच्या घरात, आणि फक्त घरात झाडू मारणं इतपतच माझं काम असायचं. ते पण पाच मिनटात मी आमच्या घरातल्या चार पाच ज्या काही रूम होत्या त्या इकडून तिकडून झाडू मारून संपवायचे. बाकी काही नाही हो, अंगात आळस भरलेला होता. आणि लग्नानंतर ह्या सगळ्या गोष्टी मला एकटीनं कराव्या लागतील हा कधी स्वप्नात पण विचार केला नव्हता. अंगावर पडलं की काय म्हणतात ना, पाण्यात पडल्याशिवाय पोहता येत नाही, तसंच काहीसं. आणि लग्नानंतर मी सगळं आपलं आपण करू लागले. टेन्शन कधीच आलं नाही. म्हणायचे जाऊ दे, फोन आहे ना, यूट्यूबवरती बघायचं आणि सगळं करायचं. लग्न ठरेपर्यंतसुद्धा विचार केला नव्हता की आपल्याला जाऊन आता सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. पण माझा नवरा आहे ना, हा लाख मोलाचा, सगळीकडे मला समजून घेतात आणि सगळीकडे मला मदत करतात. त्याच्यामुळे कोणतं टेन्शन घ्यायची गरजच नाही पडली. आणि ही दिवाळी ही विदाऊट टेन्शनचीच गेली. गावाकडे गेल्यानंतर साफसफाई झाली, फराळ केला, चिवडा, चकली, शंकरपाळी, लाडू सगळं काही केलं. आणि सगळ्यामध्ये साहेबांची मदत ही होती म्हणजे होतीच. आणि असा छान मदत करणारा नवरा सोबत असल्यावर टेन्शन घ्यायची काही गोष्टच नाही, नाही का? माझा नवरा गुणाचा आहे हे मला माहितीच आहे, पण तुमचा पण नवरा गुणाचा आहे का? कारण सगळ्यांचेच नवरे असे बायकांना मदत करणारे नसतात. काही जण असतात माझ्या नवऱ्यासारखे, पण काहींना खूप लाज वाटते बायकोला मदत कर.